श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 13 फेब्रुवारीला आहे gurupratipada. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कारण की या दिवशी दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं आणि आपण जी काही सेवा करू, जे काही उपाय करू तर त्याचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. माघ वैद्य प्रतिपदा म्हणजेच gurupratipada हा दिवस श्री गुरु नरसिंह सरस्वती महाराज शैलयात्रा गमन दिवस म्हणून ओळखला जातो. gurupratipada या दिवशी श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज कर्दळी वनात गुप्त झाले. निजगमनात जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका स्वामींनी श्री क्षेत्र गणगापूर येथे सेवेकरत्या ठेवल्या. अशी ही तिथी पुण्य असल्यामुळे या दिवशी गणगापुरात भव्य दिव्य स्वरूपात उत्सव साजरा होतो. या दिवशी देशभरातील भक्त मोठ्या प्रमाणात येथे येऊन श्रीचरणी अभिषेक, पूजा, नैवेद्य व पालखी सेवेत सहभागी होतात. भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र औदुंबर येथे आपल्या विमल पादुका स्थापन करून वाडीला गमन केले होते. स्वामी श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे 12 वर्षे राहिले व अनेक लीला केल्या. येथून त्यांनी अश्विन कृष्ण द्वादशीला आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गणगापुराकडे प्रयाण केले. नंतर गणगापूर येथे 24 वर्ष वास्तव्य करून माघ वैद्य प्रतिपदेच्या पावन तिथीला आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून त्यांनी शैल्यगमन केले होते. ते लौकिक अर्थाने श्रीशैल मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अदृश्य झाले. दुर्मिळ योग म्हणजेच त्यांनी आपला देह ठेवलेला नाही, ते फक्त अदृश्य झालेले आहेत असे अजूनही म्हणतात. मनोहर पादुका आणि निर्गुण पादुकांच्या नावाचे संदर्भ श्री गुरुचरित्रात आपल्याला पाहायला मिळतात. मनोहर पादुकांचे दर्शन व पूजन केल्याने मनोकामना पूर्ण होते असे मानले जाते. अत्यंत अद्भुत व विलक्षण निर्गुण पादुकांना विशिष्ट आकार नाही, म्हणूनच या पादुकांना निर्गुण पादुका म्हणत असावे. या पादुकांना पाण्याचा स्पर्श नसून केशर व अत्तराचे लेपन केले जाते. या पादुका कशापासून निर्मित आहे याबद्दल फारशी माहिती नाही. आता आपण या गुरुप्रतिपदेच्या दिवशी कोणत्या सेवा कराव्या, तसेच या दिवशी नैवेद्य कोणता अर्पण करावा, गुरुचरित्रामधील कोणते 2 अध्याय पठण करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता gurupratipada ही गुरुवारी आहे. या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये स्वच्छता तर करायचीच आहे, पण या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे, मुख्य दरवाजा स्वच्छ पुसायचा आहे, मुख्य दरवाजावरती देखील आपण स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे होत असतात. या दिवशी आपण पहिल्यांदा घराची शुद्धी करायची आहे. थोडंसं पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपण बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये शिंपडायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. आता या दिवशी आपण स्वामी महाराजांची घरामध्ये मूर्ती असेल किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल तर आपण त्यांची पूजा सेवा ही आवर्जून करायचीच आहे. अगदी तुमच्या घरामध्ये मूर्ती किंवा फोटो नसेल तरी पण आपण या दिवशी पूजा सेवा नक्कीच करू शकता.
प्रथम देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता यानंतर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा, परत शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर फोटो असेल तर फोटो आपण स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आता यानंतर स्वामी महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग त्यांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे, तसेच हिना अत्तर लावायला विसरायचं नाही. तुम्ही त्यांना नवीन वस्त्र देखील या दिवशी परिधान करू शकता. तसेच पिवळ्या रंगाची फळे असतील, पिवळ्या रंगाची फुले असतील तर ती देखील स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना आपण आवर्जून अर्पण करायचीच आहे. आता या दिवशी आपल्याला नैवेद्य देखील बनवायचा आहे. तर नैवेद्य बनवत असताना आपण डाळ भात तसेच चपाती, घेवड्याच्या शेंगा, मग जो श्रावणी घेवडा असतो तर त्या घेवड्याच्या शेंगाची भाजी बनवायची आहे. तसेच कोणताही गोड पदार्थ बनवू शकता. मग शिरा असेल, गुलाबजामुन असेल तर ते देखील तुम्ही बनवू शकता. तुमच्या आवडीनुसार या दिवशी आपण गोड पदार्थ बनवायचा आहे. फक्त घेवड्याच्या शेंगाचा वापर या दिवशी तुम्ही आवर्जून करावा, कारण की घेवड्याच्या शेंगा स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना अत्यंत प्रिय आहे. आता या दिवशी आपल्याला 6 नैवेद्य बनवायचे आहे. अगदी छोटे छोटे 6 नैवेद्य बनवले तरी पण चालेल. आता यातील पहिला नैवेद्य हा कुलदेवीला बनवायचा आहे, दुसरा नैवेद्य श्री नारायणांना बनवायचा आहे, तिसरा नैवेद्य श्री दत्त महाराजांना, चौथा नैवेद्य नरसिंह सरस्वती महाराजांना, पाचवा नैवेद्य श्री स्वामी समर्थ महाराजांना आणि सहावा नैवेद्य आपण गोमातेला बनवायचा आहे. अशा प्रकारचे आपण 6 नैवेद्य या दिवशी आवर्जून बनवावे. ते ताटामध्ये ठेवायचे आहे, त्यावरती आपण सगळे पदार्थ ठेवायचे आहे. आता यानंतर आपल्याला या दिवशी काही सेवा देखील करायची आहे. आता आपण या दिवशी श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. तसेच या दिवशी आपल्याला गुरुचरित्रमधील 2 अध्याय पठण करायचे आहे. तर गुरुचरित्रमधील आपण 51वा अध्याय पठण करायचा आहे, त्याचसोबत 52वा अध्याय देखील पठण करायचा आहे. मग तुम्ही ही सेवा कधीही करू शकता, अगदी सकाळी करू शकता किंवा सायंकाळी जरी ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त दुपारी 12 ते 12:30 जी वेळ आहे त्या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही, कारण की ती वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. इतर कोणत्याही वेळी तुम्ही गुरुचरित्रमधील हे 2 अध्याय पठण करू शकता. अगदी तुम्हाला पठण करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल. आता हे अध्याय कोण पठण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर अशा काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. गुरुचरित्रमधील हे 2 अध्याय पठण करण्याच्या अगोदर आपण घरामध्ये एक तांब्या भरून पाणी ठेवायचं आहे किंवा एखादा ग्लास भरून पाणी ठेवलं तरी पण चालेल. यानंतर आपल्याला तारक मंत्राची देखील सेवा करायची आहे. आपण या पाण्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि आपल्याला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे.
तारक मंत्र हा आपल्याला सर्व संकटातून तारून नेत असतो, सर्व दुःख दारिद्र्य आपल्या आयुष्यातील दूर करत असतो. आता घरातील कोणतीही व्यक्ती हा तारक मंत्र म्हणू शकते किंवा अगदी तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या तारक मंत्र जेव्हा म्हणत असतो तेव्हा आपण त्या तांब्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे. तसेच तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर आपण हे जे काही पाणी आहे ते पाणी आपण ग्रहण करायचं आहे. तसेच आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होते. तसेच स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा मुलांना आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच हे थोडंसं पाणी आपल्या घरामध्ये देखील शिंपडावं. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे देखील आपल्या घरामधील नकारात्मकता ही दूर होण्यास मदत होत असते. आता हे तांब्या भरून पाणी अगदी आपण गुरुचरित्रमधील 2 अध्याय पठण करणार आहोत त्याच्या अगोदरच भरून ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही तारक मंत्राची सेवा करायची आहे. तसेच या दिवशी आपण बेसनाचे लाडू देखील बनवायचे आहे. सकाळी आपण हा नैवेद्य बनवावा आणि त्यानंतर संध्याकाळी आपण बेसनाचे लाडू आवर्जून बनवावे, कारण की महाराज जेव्हा जात होते तेव्हा त्यांच्या भक्तांनी त्यांच्यासोबत बेसनाचे लाडू दिले होते. म्हणून या दिवशी बेसनाचे लाडू बनवणे याला खूप महत्त्व आहे. अगदी आपण विकत देखील आणू शकता, पण जर घरी बनवणे शक्य असेल तर आवर्जून घरीच बेसनाचे लाडू बनवावे. अगदी 2 छोटेसे लाडू बनवले तरी पण चालेल. हे आपल्याला रात्रभर स्वामी महाराजांसमोर, दत्त महाराजांसमोर ठेवायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ते ग्रहण करायचे आहे. अगदी त्यावरती झाकण ठेवलं तरी पण चालेल. तसेच या दिवशी आपण संध्याकाळी कापुरासोबत देखील काही वस्तू जाळायच्या आहे. तर आपण कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये अखंड तांदूळ ठेवायचे आहे. आपल्याला 2 लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. त्यांना पुढे फूल देखील पाहिजे अशा 2 लवंगा घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर घ्यायचा आहे, त्यावरती शुद्ध तूप टाकायचं आहे आणि आपल्याला याचा जाळ करायचा आहे. हा धूर आपल्याला सर्व घरांमध्ये पसरवायचा आहे. पसरवत असताना आपण श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत राहायचा आहे. हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा असेल, खिडक्या असेल तर त्या देखील उघड्या ठेवायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. या दिवशी मनोभावी मनापासून आपण पूजा सेवा आवर्जून करायचीच आहे. जवळपास जर केंद्र असेल तर केंद्रामध्ये देखील तुम्ही या दिवशी आवर्जून जाऊ शकता. तिथे देखील हे अध्याय पठण केले तरी पण चालेल किंवा तिथे बसून फक्त आपण ऐकले, श्रवण केले तरी पण आपल्याला या सेवेचा लाभ हा नक्कीच मिळत असतो. या दिवशी आपल्याला जर दान करणे शक्य असेल तर आवर्जून दान करण्याचा प्रयत्न करा. अगदी मंदिरामध्ये केळी दान केली किंवा इतर कोणतीही वस्तू दान केली तरी पण चालेल, पण त्याचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानले जाते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.